आजकालची जीवनशैली ही खूप बदललेली आहे आणि या जीवनशैलीचे दुष्परिणाम देखील आपल्या शरीरावर हळूहळू जाणवत आहे. मी बऱ्याच वेळा सांगत असते की आपल्या आरोग्याचा आरसा हा आपला पोट असते. म्हणजे जर पोट हे व्यवस्थित दररोज साफ होत असेल आणि व्यक्तीला जर भूक नियमितपणे लागत असेल तर त्या व्यक्तीचे आरोग्य हे चांगले आहे. परंतु आपल्याला जर छोट्या मोठ्या तक्रारी उद्भवत असतील, जसे अपचन आहे, acidity आहे किंवा पोटात गच्चपणा जाणवत असेल, मलबद्धता आहे आणि या तक्रारींकडे जेव्हा छोट्या प्रमाणात हे लक्षण स्वरूपात असते याकडे जर आपण दुर्लक्ष केले तर याचे रूपांतर हे आजारामध्ये होऊ शकते. त्यामुळे जर छोट्या मोठ्या जर आपल्याला पोटाविषयी, पचनाविषयी जर तक्रारी असतील तर आपण त्याकडे त्वरित लक्ष द्यावे. आपली जीवनशैली, आहार यामध्ये बदल करावा, जेणेकरून आपल्याला या, या लक्षणांचे रूपांतर हे आजारामध्ये होणार नाही. असेच एक लक्षण आहे पोटातील जडपणा आणि गच्चपणा. हे लक्षण बऱ्याच व्यक्तींना जाणवत असते, परंतु या थोड्याफार औषधी गोळ्या घेऊन याकडे दुर्लक्ष केले जाते. परंतु हा जर आजार जास्त जुन्या स्वरूपाचा असेल, वारंवार आपल्याला होत असेल तर याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तर आज आपण पोटातील जडपणा आणि गच्चपणा याविषयी माहिती बघूया. यामध्ये आपण हे याबरोबर इतर कोणती लक्षणे निर्माण होतात हे देखील बघणार आहोत. तसेच पोटातील जडपणा आणि गच्चपणा याची काय कारणे आहेत हे बघणार आहोत. नमस्कार, मी doctor Sheetal Lomte, Ayurveda for all या चॅनलमध्ये आपले स्वागत करते आहे. अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे माहितीपर व्हिडिओ बघायला मिळतील. माझ्याशी ऑनलाईन consultation करायचे असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहे ती व्हॉट्सअपची लिंक दाबून व्हॉट्सअपवर तुमचं नाव, वय आणि आजार लिहून पाठवा. त्यानुसार तुम्हाला कन्सल्टेशनसाठी वेळ दिली जाईल. सर्वप्रथम बघूया की पोटातील जडपणा आणि गच्चपणा जेव्हा व्यक्तीला जाणवत असतो अशा वेळी इतर लक्षणे देखील उत्पन्न होत असतात. ज्या वेळेला पोटामध्ये जडपणा, गच्चपणा जाणवत असतो अशा वेळी पोटातील जे काही मल आहे हे बाहेर पडत नाही. व्यक्तीला मलबद्धतेचा देखील त्रास हा होत असतो आणि बाहेर पडलेच तर अशा मलाला अतिशय घाण असा वास आलेला असतो. सोबत गॅसेसचा त्रास देखील व्यक्तीला जाणवतो. व्यक्तीला भूक ही लागत नाही आणि तरी देखील जेवणाची वेळ झाली म्हणून जेव्हा जेवण करतो त्यावेळेला अन्न तिथेच साठून आहे, तिथेच पडून आहे असे जाणवते, म्हणजे अन्न पुढे सरकत नाही.
तोंडाला देखील सतत घाण असा वास येत असतो. व्यक्तीला ही सतत मळमळ, करपट ढेकर आणि acidity चा त्रास देखील होत असतो. शरीरात साठलेला जो काही मलभाग आहे किंवा अपाचित अन्न आहे हे पुढे सरकत नसल्याकारणाने पोटात हा जडपणा आणि गच्चपणा जाणवत असतो. यामुळे पोटामध्ये सतत गॅस फिरत असल्यासारखे जाणवते आणि त्यामुळे शरीरात जो काही वात इतरत्र जातो तिथे चमक लागल्याप्रमाणे जाणवते. जठराच्या ठिकाणी म्हणजेच आमाशयाच्या ठिकाणी तसेच बेंबीच्या ठिकाणी आणि जिथे मल साठतो या मलाशयाच्या ठिकाणी देखील देखील व्यक्तीला वेदना ह्या जाणवत असतात आणि हात लावल्यावर दुखत देखील असते. पोटातील जडपणा आणि गच्चपणा याबरोबरच शरीरामध्ये देखील जडपणा जाणवलेला असतो आणि त्यामुळे व्यक्तीला कोणतेही कार्य करण्याचा उत्साह नसतो, व्यक्ती आळशी असा बनतो. थोडेफार पोट साफ देखील होत असले तरी देखील एकतर जुलाब व्यक्तीला होऊ शकतात किंवा कडक संडास देखील व्यक्तीला होऊ शकते आणि असे जे मल बाहेर पडते त्यानंतर देखील व्यक्तीला पोटामध्ये जडपणा हा सतत जाणवत राहतो. यामुळे व्यक्तीची झोप देखील कमी झालेली आढळते. अशा प्रकारे जे शरीरातील आपल्या पोटातील जडपणा आणि गच्चपणा आहे याबरोबर इतर लक्षणे देखील निर्माण होत असतात. या जडपणा आणि गच्चपणाची काय कारणे आहेत, म्हणजे असे का होते की ज्यामुळे शरीरामध्ये जडपणा आणि गच्चपणा जाणवतो? आपले अन्नपचन हे तीन टप्प्यामध्ये पूर्ण होत असते, तर त्या तीन टप्प्यात काय बदल होतो की ज्यामुळे हा त्रास व्यक्तीला होत असतो हे बघूया. आपल्या पचनाचा पहिला टप्पा म्हणजे जे अन्न आहे हे आपल्या आमाशयामध्ये, जठरामध्ये साठवून ठेवले जाते. म्हणजे जे काही व्यक्ती अन्न हे घास खात असतो त्याला चोथा स्वरूपात येत असतं आणि ते जे खाल्लेले अन्न आहे आमाशयामध्ये साठवून ठेवले जातात आणि त्यावर अशा प्रकारची स्त्राव स्त्रवित होतात की लाळ आणि इतर जे स्त्राव असे मिक्स होतात की ज्यामुळे त्याचे अन्नपचन हे योग्यरित्या व्हायला मदत होते. अशा प्रकारचे जे काही स्त्राव असतात, पाचक स्त्राव असतात की हे आमाशयामध्येच त्या अन्नामध्ये मिक्स होत असतात. परंतु ज्या वेळेला असे स्त्राव कमी स्वरूपात निर्माण होतात किंवा योग्य प्रमाणात निर्माण होत नाहीत त्यावेळेला आपल्याला पचनासंबंधीच्या ज्या काही तक्रारी आहे ह्या उद्भवत असतात. आपल्या शरीराला आवश्यक असणारे जे काही पाणी आहे हे पाणी जरी आपण जास्त प्रमाणात सेवन केले तरी देखील हा जो स्त्राव आहे हा डाव डायल्यूट असा होत असतो.
बऱ्याच व्यक्तींना सकाळी उठल्या उठल्या खूप जास्त प्रमाणात गडवाभर असे पाणी पिण्याची सवय असते आणि ह्या पाणी पिण्यामुळे आपले पोट साफ होईल अशी त्यांची अपेक्षा असते, परंतु ते तसे न होता जे काही अन्नपचनासाठी आवश्यक स्राव आहे हे स्राव डायल्यूट होतात आणि जे काही साठलेले जे काही अन्न आहे हे योग्यरित्या पचनच होत नाही. तसेच जेवणापूर्वी, जेवणामध्ये आणि जेवणानंतर खूप जास्त प्रमाणात पाणी पिल्याने देखील हीच अवस्था निर्माण होते. कोरडे अन्न किंवा अँटीबायोटिक्स किंवा इतर औषधी प्रमाणापेक्षा जास्त प्रमाणात घेतल्याने देखील शरीरातील म्हणजे जठरातील जो काही स्राव आहे हा कमी प्रमाणात स्रावतो आणि अन्नाला अन्नाचा जो चोथा निर्माण व्हायला हवा तो होत नाही. एकतर तो चिकट बनतो किंवा कोरडा असा बनतो आणि त्यामुळे त्याचे पचन हे योग्यरित्या होत नाही. आणि असे जे अन्न आहे हे त्या पाचक स्रावामध्ये मिश्र होण्याचं जे काही कार्य असते हे नियमितपणे सुरू असायला हवं. एखाद्या वेळेला असे झालं तर आपण त्यावर औषधोपचार करू शकतो किंवा आपल्या आहारामध्ये दिनचर्येमध्ये बदल करून हे सुरळीतपणा आणू शकतो. परंतु ज्या वेळेला असे वारंवार होते त्यावेळेला व्यक्तीला जडपणा आणि गच्चपणा जाणवायला लागतो, कारण खाल्लेले अन्न हे पुढे सरकत नाही. आणि अशा वेळी व्यक्तीला मळमळ, उलटीसारखे वाटायला लागते आणि उलटी झाली तरी देखील तात्पुरते बरे वाटते आणि थोड्या वेळानंतर परत पोटाच्या ठिकाणी हा गच्चपणा जाणवत असतो. आणि अन्नपचन नीट न झाल्यामुळे आमाशयाचा आकार देखील वाढतो आणि परत पोटाचा आकार देखील व्यक्तीचा मोठा असा दिसायला लागतो. गॅस तयार होतो आणि या गॅसचा दाब हा फुफ्फुस आणि हृदयावर पडतो. परिणामी व्यक्तीला श्वास घ्यायला देखील त्रास होतो. सतत जठर हे गच्च राहिल्यामुळे त्याचा नॉर्मल आकारापेक्षा मोठा आकार असा होतो आणि या सर्व कारणांनी व्यक्तीला सतत आमाशयाच्या ठिकाणी जडपणा हा जाणवत असतो. हा झाला पहिला टप्पा जिथे अन्न हे साठून राहते आणि पचनायोग्य असे बनवले जाते. या पुढचा टप्पा म्हणजे जेव्हा अन्न छोट्या आतड्यांमध्ये सरकते आणि तिथे देखील अन्नाचे पचन हे योग्यरित्या होत नाही. पहिल्या टप्प्यामध्ये जेव्हा अन्नपचन हे योग्यरित्या होते त्यावेळेला आमाशयातील जे काही पूर्ण अन्न आहे हे पुढे सरकले जाते. त्यावेळेला तेथील जो काही गच्चपणा आहे हा कमी होणे अपेक्षित आहे. परंतु ज्या व्यक्तीला हा सतत त्रास होत असतो या व्यक्तीचे जे अन्न आहे हे पूर्णतः पुढे सरकत नाही, त्यामुळे त्यांना आमाशयाच्या ठिकाणी देखील गच्चपणा हा नेहमीसाठी जाणवत राहतो. दुसऱ्या टप्प्यामध्ये बेंबी आणि बेंबीच्या अवतीभोवती हे लहान आतडे असतात आणि या आतड्यांमध्ये अन्नपचनाची दुसरी क्रिया ही होत असते.
दिनचर्या व्यवस्थित नसणे, आहाराविषयीच्या चुका, अवेळी झोप अशा अनेक कारणं आहेत की ज्या कारणांनी जे पाचक स्राव आहे हे योग्यरित्या स्त्रवत नाहीत. पहिल्या टप्प्यामध्ये आमाशयामध्ये हे स्राव असतात, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये हे छोट्या आतड्यांमध्ये स्राव स्त्रवले जातात, जे की लिव्हर आणि पॅनक्रियाजमधून हे स्राव स्त्रवत असतात. परंतु आपल्या ह्या कारणांमुळे आपली योग्य खाण्यापिण्याची सवय नसणे, अवेळी जेवण, अवेळी झोप यामुळे लिव्हर, पॅनक्रियाज, बाईल डक्ट यांची जी कार्यक्षमता आहे ही कमी व्हायला लागते आणि त्यांची कार्यक्षमता कमी झाली की हे स्राव देखील म्हणजे चांगल्या प्रमाणात स्त्रवित होत नाही किंवा कमी प्रमाणात स्त्रवित होतात आणि यामुळे जे छोट्या आतड्यांमधले दुसऱ्या टप्प्यातील अन्नपचन आहे हे योग्यरित्या होत नाही. हे अर्धवट पचले जातात, चिकट असे राहतात किंवा अर्धवट पाचून पुढे सरकले जातात. यामुळे अर्धवट पचलेले अन्न हे त्या आतड्यांमध्ये राहते. आधीच जठरामध्ये अर्धवट पचलेले अन्न पुढे ढकले ढकललेले जाते आणि छोट्या आतड्यांमध्ये देखील हे अर्धवट पचवले जाते आणि जे काही थोडेफार पचले आहे हे पुढे सरकवले जातात. परंतु हे अर्धवट पचलेले जे काही अन्न असतं हे आतड्यांच्या आजूबाजूला चिटकून राहतं आणि असे जेव्हा वारंवार होत राहते तेव्हा त्यांचा एक थर, दोन थर असे अनेक थर आतड्यांच्या आतल्या बाजूला जमा होत राहते. त्यामुळे आतड्यांची अन्न पचवण्याची क्षमता देखील कमी होते. आतड्यांमधील जागा देखील कमी असल्यामुळे पोटामध्ये गच्चपणा जाणवतो आणि अपाचित जे काही अन्न आहे हे आतड्यांना चिकटल्यामुळे पोटाचा आकार देखील वाढतो. याबरोबरच हे जे काही साठलेले अन्न आहे यामुळे गॅस निर्माण होतो आणि त्या गॅसचा देखील त्रास व्यक्तीला होत असतो. त्या गॅसमुळे पोटात तर वेदना होतातच, याशिवाय इतरत्र देखील हा वात जमा होतो आणि परिणामी वाताचे आजार देखील व्हायला हे कारणीभूत ठरतं. छोट्या आतड्यांमध्ये अन्नातील जो आवश्यक घटक आहे ते शोषून घेतले जातात आणि मलभाग जो आहे हा पुढे सरकवला जातो. परंतु आतड्यांमध्ये सतत कंटिन्युअस असे लेयर्स लागत राहिल्यामुळे अन्न हे जे काही अन्न घटक आहे यांची शोषण करण्याची क्षमता देखील आतड्यांची कमी होते. परिणामी व्यक्तीला पोषणाचा अभाव देखील जाणवतो आणि जो काही मलभाग तयार झालेला आहे तो जेव्हा पुढे सरकवला जातो तेव्हा तो मोठ्या आतड्यांमध्ये जातो आणि इथे जो काही पचनाचा तिसरा टप्पा सुरू होत असतो.
मोठ्या आतड्यांमध्ये मलभागातील जे काही आहे हा जो काही जास्तीचा पाण्याचा घटक आहे हा शोषून घेतला जातो, मलाला बांधून असे तयार केले जाते. मलामधील एक्स्ट्राचे जे पाणी आहे त्यांना शोषून घेणे आणि मलभागाला शरीराबाहेर टाकणे हे मोठ्या आतड्याचं काम आहे. पूर्वीच्या दोन टप्प्यामध्येच अन्न हे योग्यरित्या पचलेले नसल्यामुळे अपाचित अन्न हे पुढे सरकले जाते आणि त्यामुळे जो काही मल आहे हा देखील चिकट असा तयार होतो. याबरोबरच काही मलभाग हा कोरडा असा तयार होतो. चिकट असा मलभाग जर तयार झालेला असेल तर तो मोठ्या आतड्यांना देखील चिटकून राहतो आणि असे वारंवार होत राहिल्याने छोट्या आतड्यांप्रमाणेच मोठ्या आतड्यांमध्ये देखील त्याच्या लेयर्स अशा लागत राहतात. कोरडा मल जर तयार झालेला असेल तर मोठ्या आतड्यांमध्ये तो अधिकच कोरडा असा तयार होत राहतो आणि आणि त्यामुळे मलाच्या मोठ्या मोठ्या गाठी ह्या तयार होतात. मोठे आतडे हे पोटाच्या अवतीभोवती असतात, छोटे आतडे हे बेंबीच्या अवतीभोवती असतात. जसे जसे जास्त मल साठत राहील तशा तशा वेदना ह्या जास्त होतात, गॅसेसचे प्रमाण हे जास्त होते. याबरोबरच या मलाचा जो काही प्रेशर आहे हा गुदभागावर संडासच्या जागेवर पडत असतो आणि परिणामी व्यक्तीला मूळव्याध, भगंदर, फिशर यासारखे आजार हे होऊ शकतात. तर अशा प्रकारे हा पोटाचा गच्चपणा आणि जडपणा आहे हा तीन टप्प्यामध्ये होतो. एकतर आमाशयाच्या ठिकाणी, जठराच्या ठिकाणी, दुसरं म्हणजे छोट्या आतड्यांच्या ठिकाणी जिथे की आपल्याला बेंबीच्या अवतीभोवती गच्चपणा जाणवतो, आणि तिसरा टप्पा म्हणजे मोठ्या आतड्यांमध्ये जेव्हा पोटाच्या आजूबाजूला हा त्रास व्यक्तीला होत असतो, पोटात होणारा गच्चपणा, जडपणा, तर त्यावेळेला मोठ्या आतड्यांमध्ये पचनाचा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे व्यक्तीला जर पोटातील गच्चपणा, जडपणा हा आत्ताच उद्भवलेला असेल तर त्वरित त्याची ayurvedic treatment करावी, जेणेकरून याचे रूपांतर आजारामध्ये होऊ नये. आणि या लक्षणांकडे जर सतत दुर्लक्ष करत राहिले तर हा आजार बळावतो. या पुढील व्हिडिओमध्ये आपण पोटातील होणाऱ्या गच्चपणावर काय पथ्य पाणी करायला हवे किंवा काय खावे, काय खाऊ नये, याबरोबरच काय आयुर्वेदिक उपचार करू शकतो याविषयी सविस्तर वर्णन बघूया. आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून पाठवा. आपले काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. माझ्याशी ऑनलाईन कन्सल्ट करायची असेल तर व्हॉट्सअपवर तुमचे नाव, वय, आजार लिहून पाठवा, तुम्हाला वेळ दिली जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.